श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चौऱ्याण्णव. ग्रह सारंगपाणी व त्यांच्या आईची भेट. ग्रह सारंगपाणी ते बडेगावचे. ते दादोसांच्या कोणत्या तरी नात्यात होते. त्यांच्या आईने दादोसाला म्हटले, रामा, तुला काही माहीत असेल तर या सारंगपाणीसाठी काही कर. दादोसाने म्हटले, माझ्याकडून कधी कधी भूतबाधा दूर होते तर कधी कधी दूर होतही नाही. परंतु आमच्या सर्वज्ञांकडून मात्र भूतबाधा जातेच. तिने विचारले, ते कुठे आहेत? दादोसाने म्हटले, ते पैठणला आहेत. मग ती सारंगपाणीला घेऊन पैठणला जाण्यासाठी निघाली. त्यांच्यासोबत चांगदेव भटही पैठणला आले. सर्वज्ञ भोग नारायणाच्या देवळात बसले होते. तेवढ्यात ते पैठणला पोचले. सर्वज्ञांना दंडोते घातले, श्रीचरणाला लागले. दोन आसू भेट म्हणून दिल्या आणि सर्वज्ञांना हकीकत सांगू लागले सांगू लागली, जीजी, ह्या सारंगपाणीच्या अंगात भूत आहे. त्याबद्दल मी रामदेवाला म्हटले, रामा, तू जर काही जाणत असशील तर काही कर की. त्याने म्हटले, माझ्याने जाईल असेही आहे, पण कदाचित जाणारही नाही. परंतु आमच्या आमच्या सर्वज्ञांकडून मात्र जाईलच. तेव्हा बाईसा म्हणाली, पण बाबा, हा सारंगपाणी तर मला अगदी सावध दिसत आहे. सर्वज्ञांनी बाईसाला म्हटले, तसे नाही बाई, याच्या अंगात एकच नाही तर दोन भूत आहेत. ती आता पलीकडे राहिली आहेत. सर्वज्ञांनी पाणी भाताच्या दोन मुठी त्यावर वाढून ज्या वाटेने ते आले त्या वाटेवर ठेवायला सांगितले आणि त्यांना दुसऱ्या रस्त्याने पाठविले. त्यांच्या अंगातील भूत निघून गेली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.